नमस्कार, माझे नाव राधिका संजय शिंदे. मी आपल्यासमोर मी स्वतः तयार केलेली एक गोष्ट सांगणार आहे. एका गावात रमेश नावाचा एक मुलगा राहत होता. तो त्याच्या गावातच श- जिल्हा परिषद शाळेत जात होता. तो शाळेत शाळेतील सर्वात हुशार मुलगा होता, पण तो गरीब होता. एके दिवशी त्याचे सर म्हणाले, रमेश, तू खूप क- खूप चांगला कलाकार आहेस. आता आपल्या ग जिल्ह्यात एक स्पर्धा होणार आहे. ग आता गणपती येणार आहेत ना, तर या अ, ही स्पर्धा आहे गणपती बनवायची. तुला गणपती खूप उत्कृष्ट बनवता येतात, तर तू या स्पर्धेमध्ये भाग घे. तुला जर प्रथम नंबर आला तर तुला एक लाख रुपये व एक ट्रॉफीसुद्धा मिळेल. पण या परीक्षेची फी आहे पाचशे रुपये, ते तू उद्या शाळेत घेऊन ये. मग रमेश म्हणाला, हो सर, मी उद्या घेऊन येईल. मग तो घरी गेला. नंतर तो त्याच्या बाबाला म्हणाला, बाबा, मला पाचशे रुपये द्या, माझी एक स्पर्धा आहे, त्या स्पर्धाची फी पाचशे रुपये आहे, तुम्ही मला द्याल का? मग त्याचे बाबा म्हणाले, बाळा, माझी तर मजुरी झाली नाही, माझी जेव्हा मजुरी होईल तेव्हा मी देईल. तेव्हा रमेश म्हणाला, बाबा, मला तर उद्याच पैसे द्यायचे. मग तो दुःखी झाला व रस्त्यात विचार विचार करत करत गेला. तेव्हा त्याला एक युक्ती सुचली. त्याला वाटलं की आपण जर इथेच गणपतीची मूर्ती तयार केली, त्याला रंग दिला, तर आपल्याला पैसेसुद्धा मिळतील आणि गणपतीची मूर्ती तयार करण्यासाठी प्रॅक्टिससुद्धा होईल. मग काय, त्याने शेतातून माती आणली. नंतर त्यापासून मूर्ती बनवली. मूर्ती बनवली, नंतर त्याला रंग दिला व पाचशे रुपये त्या मग त्याने त्या अ, मूर्त्या विकल्या. नंतर त्याला त्या मूर्त्या विकून पाचशे रुपये मिळाले व दुसऱ्या दिवशी त्याने ते पाचशे रुपये शाळे शाळेत नेले आणि अ, प- स्पर्धेसाठी निघाला. स्पर्धेत त्याचा प्रथम क्रमांक आला व त्याला एक लाख रुपये व एक ट्रॉफी मिळाली. अम, गोष्टीचे तात्पर्य, गरीब असो किंवा श्रीमंती, मेहनीत मेहनतीचे फळ तर मिळणारच. धन्यवाद.
खूप छान.